आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त लातूर येथे भिक्खू संघाच्या उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भदंत पयानंद थेरो, भदंत बुद्धशील भंते मोगलायन, मातंग समाजाचे चलो बुद्ध की ओरचे प्रमुख डी एन नरसिंग, प्राचार्य डॉक्टर दुष्यंत कटारे, प्राचार्य संजय गवई, अंतेश्वर थोटे, ज्योतिराम लामतुरे, राजेंद्र हजारे, अनिरुद्ध बनसोडे, उदय सोनवणे, मिलिंद धावरे, मंगल कांबळे, आशा आशा चिकटे, मंगल कांबळे यांच्यासह मोठे धम्म उपासक उपासिका यांची उपस्थिती होते. भदंत पयानंद थेरो यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत त्यांच्या कार्याला उजाळा देत त्यांच्या दिशादर्शक विचाराला गतिमान करण्यासाठी काम केले पाहिजे, हा या नव्या पिढीला मार्गदर्शक आहे, असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
साहित्यरत्न तथा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. या निमित्तानं सर्व बहुजनांना, मातंग बांधवाला मी सर्वप्रथम अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठेंचं योगदान संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये महाराष्ट्राला उभं करण्यामध्ये मोठं आहे. अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते साहित्य नक्कीच बहुजनांची कैफियत, बहुजनांचा आवाज बनलेला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते मला वाटतं बहुजनातील सर्वच जाती उपजातीनं वाचून अण्णाभाऊनं जे ज्या उणिवा किंवा ज्या काही कैफियत मांडल्यात त्या नक्कीच आजही ते आपले अनुभव आहेत आणि त्यातून आपण धडा घेतला पाहिजे, त्यातून आपण प्रेरणा घेऊन एका चांगल्या दिशेनं आपण वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं. अण्णाभाऊ शेवटी सांगतात की जग बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव. जे अण्णाभाऊंचं जे जी दिशादर्शक जे वाक्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून सर्वच मातंग समाजाने हा विचार करून अण्णाभाऊंना प्रत्यक्ष जर विधायक स्वरूपामध्ये जर अभिवादन जर करायचं असेल तर नक्कीच अण्णाभाऊच्या या दिशादर्शक विचाराला आपण गती देण्याचं का या निमित्तानं काम केलं पाहिजे. तेव्हा अण्णाभाऊच्या कार्याला, अण्णाभाऊचं जे साहित्य आहे ते येणाऱ्या काळामध्ये नव्या पिढीला सतत मार्गदर्शन करणार आहे आणि म्हणून अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी अण्णाभाऊला विनम्र वंदन करतो आणि सर्व जनतेला परत एकदा शुभेच्छा देतो.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र झालेले आहोत. तर त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्या मानवी कल्याणाचं जे विचार मांडलेले आहेत, त्याचबरोबर घाव जे घालायचे आहेत बाबासाहेबांनी सांगितलेले ते वैचारिक घाव घालून मानवी कल्याणाचा त्याच्यामधून हेतू साध्य करण्यासाठी बाबासाहेबांचं त्यांनी एक नाव जरी पुढे केलं असेल तर तेच तत्त्वज्ञान मानवी कल्याणाचं आहे. आणि बा बाबासाहेबांनी तथागतांचं म्हणजेच बुद्धाचं तत्त्वज्ञान जगापुढे मांड मांडलेलं आहे, ज्याने जे जेणेकरून संपूर्ण विश्वातील मानवजात ही सुखी समाधानी व्हावी, शांतता नांदावी, बंधुभावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण व्हावं या पृथ्वीतलावर, अशा प्रकारचा विचार त्यांनी आपल्या साहित्यातून मांडला. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी सगळ्यांची मान शुभकामना व्यक्त करतो.
आज आपण सगळे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मौजे लातूर या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्यासोबत आज पूजनीय भंते पयानंदजी आणि भंते बुद्धशील यांच्या समेत लातूर शहरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या निमित्ताने अण्णाभाऊचा जो विचार आहे, अण्णाभाऊचा समतेचा आणि बहुजनांच्या ऐक्याचा विचार जो आहे तो खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या मातंग समाजासह बहुजन समाजाने हा विचार जो अण्णाभाऊचा तो लक्षात घेण्याची गरज आहे. परंतु दुर्दैवाने अण्णाभाऊचा विचार हा एका जातीमध्ये संकुचित होण्याची शक्यता आणि होत आहे अशी सगळीकडं अवस्था निर्माण झालेली आहे आपल्याला दिसते आहे. तेव्हा अण्णाभाऊचा विचार हा बहुजनाच्या उन्नतीचा, विकासाचा आणि ऐक्याचा विचार आहे. तो एका जातीपुरता विचार सीमित नाही. परंतु आपण लोकांनी अण्णाभाऊ असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, या सगळ्या महापुरुषांना जातीमध्ये विभागून घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे महापुरुषांच्या विचाराच्या विरोधामधलं वर्तन आहे. तेव्हा महाराष्ट्रातील तमाम बांधवांना या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की अण्णाभाऊचा विचार हा आपल्याला संकुचित करता येणार नाही, तर अण्णाभाऊचा विचार जो आहे तो बहुजनांचा विचार आहे, तो बहुजनामध्ये रुजला पाहिजे आणि अण्णाभाऊ हे बहुजनांचे नायक आहेत ही भूमिका घेऊन आपण बहुजन ऐक्याच्या दिशेनं या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली जी काही समाजक्रांती आहे, ॲनिलेशन ऑफ कास्ट आहे, त्या दिशेनं आपण वाटचाल करूयात. पुन्हा एकदा पूजनीय भंतेजी आणि सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना, बहुजन बांधवांना या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.